नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. बातमी आहे मालवणची. मालवण तालुक्यातील Kandalgaon प्रसिद्ध श्रीदेव रामेश्वर देवस्थान बारा पाच पंचायतनमधल्या श्रीदेवी कमरादेवीचा वार्षिक जत्रोत्सव दिनांक सत्तावीस डिसेंबरला यथासांग पार पडला. आजूबाजूच्या दशक्रोशीमध्ये हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि माहेरवाशिनींचं श्रद्धास्थान असलेली श्री कमरादेवी नावारूपाला आहे. देवीच्या जत्रेची तयारी श्रीदेव रामेश्वराची जत्रा पार पडल्यावर लगेचच गावातील ह्या मंदिराचे व्यवस्थापक मेस्त्री बंधू सुरू करतात. श्रीदेव रामेश्वराची जत्रेनंतर पुढे अवघ्या पंधरा दिवसांवर ह्या देवीची जत्रा असते. देवीच्या जत्रेच्या आदल्या दिवशी गावातील सोनार मंडळी देवीचा मुखवटा स्वच्छ घासून पुसून लखलखीत करून देतात आणि मेस्त्री बंधू देवी आईला साडी नेसवून दागदागिन्यांनी मढवतात. जत्रेदिवशी सकाळी पूजा झाल्यानंतर अकरा वाजता गावचे राणे परब, गावकर मंडळी ह्यांच्या मानाच्या ओट्या भरून झाल्यावर गावघराच्या ओट्या देवीसमोर भरल्या जातात आणि त्यानंतर मग दिवसभर जत्रेला सुरुवात होते. संध्याकाळी पाच वाजता राणे परब, मानकरी, गावकरी, गुरव, घाडी, मेस्त्री आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत देवींचं वारेसूत्र काढलं जातं. गावरहाटीच्या परंपरा, रीतिरिवाज आणि मर्यादेची कामे आटोपल्यावर सर्व भक्तांना आशीर्वाद देऊन वारेसूत्राचे विसर्जन होते. जत्रा म्हटल्यावर दहीकाला म्हणजेच दशावतारी नाटक आणि हेच दशावतार नाटक रात्री अकरा ते रात्री तीन वाजेपर्यंत संपन्न झाले. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी समरज्ञान म्हणजे देवीसमोर जमलेल्या धन धान्याचा प्रसाद शिजवून सर्वांना वाढला जातो आणि जत्रेची सांगता होते. माहेरवाशिणींची पाठराखण करणारी देवी म्हणून गावातील सर्व माहेरवाशिणी वर्षातून एकदा देवीला खणा नारळाची ओटी आणि भक्ष्य अर्पण करतात. बोला आई कमरादेवीच्या नावाने चांग भलं.
मालवण तालुक्यातील Kandalgaon मधील प्रसिद्ध श्रीदेव रामेश्वर देवस्थान बारा पाच पंचायतन मधल्या श्रीदेवी कमरादेवीचा वार्षिक जत्रोत्सव दिनांक सत्तावीस डिसेंबरला यथासांग पार पडला. आजूबाजूच्या दशक्रोशीमध्ये हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि माहेरवाशिणींचं श्रद्धास्थान असलेली श्री कमरादेवी नावारूपाला आहे. देवीच्या जत्रेची तयारी श्रीदेव रामेश्वराची जत्रा पार पडल्यावर लगेचच गावातील ह्या मंदिराचे व्यवस्थापक मेस्त्री बंधू सुरू करतात. श्रीदेव रामेश्वराची जत्रेनंतर पुढे अवघ्या पंधरा दिवसांवर ह्या देवीची जत्रा असते. देवीच्या जत्रेच्या आदल्या दिवशी गावातील सोनार मंडळी देवीचा मुखवटा स्वच्छ घासून पुसून लखलखीत करून देतात आणि मेस्त्री बंधू देवी आईला साडी नेसवून दागदागिन्यांनी मढवतात. जत्रेदिवशी सकाळी पूजा झाल्यानंतर अकरा वाजता गावचे राणे परब, गावकर मंडळी ह्यांच्या मानाच्या ओट्या भरून झाल्यावर गावघराच्या ओट्या देवीसमोर भरल्या जातात आणि त्यानंतर मग दिवसभर जत्रेला सुरुवात होते. संध्याकाळी पाच वाजता राणे परब मानकरी, गावकरी, गुरव, घाडी, मेस्त्री आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत देवीचं वारेसूत्र काढलं जातं. गावराहाटीच्या परंपरा, रीतिरिवाज आणि मर्यादेची कामे आटोपल्यावर सर्व भक्तांना आशीर्वाद देऊन वारेसूत्राचे विसर्जन होते. जत्रा म्हटल्यावर दहीकाला म्हणजेच दशावतारी नाटक आणि हेच दशावतार नाटक रात्री अकरा ते रात्री तीन वाजेपर्यंत संपन्न झाले. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी समरज्ञान म्हणजे देवीसमोर जमलेल्या धन धान्याचा प्रसाद शिजवून सर्वांना वाढला जातो आणि जत्रेची सांगता होते. माहेरवाशिणींची पाठराखण करणारी देवी म्हणून गावातील सर्व माहेरवाशिणी वर्षातून एकदा देवीला खणा नारळाची ओटी आणि भक्ष्य अर्पण करतात. बोला आई कमरादेवीच्या नावाने चांगभलं.